आज ठरवलं शहराचा गोंगाट बाजूला ठेवायचा आणि थेट शेतात जाऊन धमाल पार्टी करायची. शेतात असलेली जुनी पण अभिमानाने उभी असलेली विहीर आणि विहिरीच्या कठड्यावर असलेल्या झुडपात खूप घरटी दिसली. विहिरीच्या शेजारी उभा आहे एक नवीन युगाचं चिन्ह, सोलर पॅनल. आता लाईट गेली तरी टेन्शन नाही. शेजारी नारळाची उंची तर आकाशाला भिडलेली आणि नुकतीच लावलेली काही केळीची रोपं पाहून पुढे निघालो. ऊसाच्या शेताला जीवन देत होतं ते ठिबक सिंचन. यामुळे कष्टही कमी आणि पाणीही कमी लागते. शेताच्या वाटेवर चालत जाताना नजर जाते त्या उंच उंच उभ्या असलेल्या ऊसाच्या पिकाकडे. हिरवीगार पाने, चमकणारा ओलसरपणा आणि त्यातून जाणारी सूर्यकिरणाची सावली. असं वाटतं जणू निसर्गाने स्वतःच कॅमेरासाठी सेट लावलाय. कधी कधी जीवनात काही गोष्टी दुरूनच सुंदर दिसतात. जसे हे डोंगर, नजर पोचेल तिथपर्यंत पसरलेले. शेतातील लिंबाची हिरवीगार बाग तर खूपच भारी. ओळीच्या ओळीने लिंबाची ही झाडे खूप सुंदर दिसत होती. फळ फक्त आंबट नाही, तर त्याच्या मागे असतो शेतकऱ्याचा गोड कष्टाचा स्वाद. आज शेतातला दिवस खूप समाधान देणारा आहे. पाटाने स्वच्छ पाणी ऊसाच्या मुळाशी पोहोचत होतं आणि त्याच पाण्यावर कांद्याची हिरवीगार पात आनंदाने डोलत होती. आज दाजींनी कामावरची सुट्टी शेतामध्ये मार्गी लावली. शेतामध्ये कांद्याला पाणी देताना त्यामधील तण सुद्धा काढत होते.
दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये दाजींचे मित्र आले आणि शेतीविषयक चर्चा, गप्पा चांगल्याच रंगल्या. झाडाखालच्या सावलीची किंमत रखरखत्या उन्हातच कळते. शेताचा फेरफटका मारून आमची मुले येताना दिसली. उपशाचे थंडगार पाणी पिण्याचा मोह आमच्या बारकीला आवरला नाही. डाळिंबाची नुकतीच लावलेली बाग आणि चिकू बघून आम्ही पार्टीची तयारी करण्यासाठी परत निघालो. सगळ्यांनी मिळून पनीर बार्बेक्यूची तयारी सुरू केली. कोणी ढोबळी मिरची तर कोणी बटाटा आणि पनीर कापायला घेतलं, तर कोणी मसाल्यात मिक्स करायला. मॅरिनेट झालेले पनीर व इतर सामग्री लोखंडी शिगेला लावली. पनीर पीस छोटे आणि लोखंडी सळई मोठी झाली होती, म्हणून सावकाश आम्ही कसरत करून काम चालू ठेवले. आमच्या होम मिनिस्टर कामावर बारकाईने लक्ष देत होत्या. चुलीच्या विस्तवावर सर्व पनीर शीख अलगद ठेवल्या. त्याचबरोबर चिली पोटॅटोसाठी रेसिपी चालू झाली. फिंगर चिप्स तळून सर्व सामग्री एकत्रित केली. दोन्ही रेसिपी खूप भारी झाल्या होत्या. शेतामध्ये मस्त पंगत बसली. सर्वांनी जेवणावर ताव मारला आणि पुढच्या नॉनव्हेज पार्टीचे नियोजन करू लागलो.